राम राम मंडळी, बीड जिल्ह्याचा गेल्या काही दिवसातला दौरा आपण पूर्ण केलेला आहे आणि आज आपण माझ्या मागे बघू शकता जालना जिल्ह्यात आपण प्रवेश करतोय. बीडमधून जालन्यात आपण गोदावरी नदीचा पूल आपण पार केलेला आहे. आपण पुढे आलोय, आता आपण जालन्यात जातोय. पुढे काही अंतरावरच आता अंतरवाली सराटी हे गाव आहे. अंतरवाली सराटी हे गाव महाराष्ट्रच नाही तर देशभरात चांगलंच गाजलंय. त्याचं कारणही तसंच आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला, मनोज जरांगेंनी इथं आंदोलन केलं आणि या माध्यमातून अंतरवाली सराटी हे गाव चांगलंच नावारूपाला आलंय. आज आपण अंतरवाली सराटी जाणार आहोत. अंतरवाली सराटीमधली जातीय समीकरणं काय आहेत, येत्या विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होऊ शकतं आणि जनतेचा कौल नेमका काय सांगतो हेच आपण पाहणार आहोत. चला तर मग.
आम्हाला आरक्षणच पाहिजे. आरक्षण असलं तर आमचं जमत.
हा.
अहो, आरक्षण भेटलं तर आम्हाला काही गरज नाही.
आम्हाला आरक्षण नाही भेटलं, डोक्यावर घेऊन ना.
जे पाटील सांगते ते आम्ही मतदान करणार. ते जर बोलले तर आम्ही गप बसतो.
हा.
मराठी आम्ही सध्या गप आहेत.
नोकर भरतीच नाही.
कशा मिळतात, जशा मिळतात तशा मिळतात, पण ना एखादा नंबर लागेल एखाद्या पोराचा.
हो.
मग
हाक्याला म्हणा येऊन बा, ते धनगर समाज आमचाच आहे.
कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र दौरा करतोय आणि आज TOD मराठीची टीम ही अंतरवाली सराटी या गावात येऊन पोहोचली. अंतरवाली सराटीत सर्व समाजाची लोक ही गुण्या गोविंदांनी राहत आहेत. मी लोकांशी कॅमेराच्या सुरू करण्याआधी काही चर्चा केल्या, पण एकंदर इथली परिस्थिती जी आहे ती सर्वसमावेशकच असल्याचं पाहायला मिळते. सर्व समाजाचे लोक इथे एकत्र आहेत. इथं कोणताही एक समाज वर्चस्वादाचा वाद नाहीये किंवा एखादा समाज मोठा एखादा समाज लहान, समाजामध्ये अंतर्गत तेढ अशा प्रकारची कोणतीही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत नाहीये. हीच इथली वास्तविक परिस्थिती. आता आपण जरांगे पाटलांची देखील भेट घेतली आहे, त्यांच्याशी देखील चर्चा केली आहे. पण या आंदोलनामुळे जे पूर्ण महाराष्ट्रात आरक्षणाचं जे वादळ आहे ते घोंगावते, वाद पेटलेला आहे, आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. पण अंतरवाली सराटीत आजही सर्व समाजाची लोक ही एकत्र राहत आहेत.
मला आरक्षण दिलं तर आम्ही काही करू शकत नाही. आरक्षण दिलं ना मग आम्ही चा- चांगलं पहिलेच करू, मतदान करू.
हा, पण आरक्षण भेटेल का?
नाही ते हा आरक्षण आता आम्हाला काय, आम्ही अडाणी माणसं आहेत, आम्हाला काय, आम्हाला तर आरक्षणच पाहिजे.
भेटेल का आरक्षण?
आरक्षण असलं तर आमचं जमत.
हो.
लेकरं बाळ आमचे बाहेर येते, आम्हाला नाही धंदे नाही, आणि पोरं मग शिकून काय उपयोग आहे का आमचा?
हो. हम्म.
हं? आरक्षण दिलं तर आम्हाला काही गरज नाही यायला आपली. हे मतदान कर, मग आम्ही मतदान जे पाटील सांगते ते आम्ही मतदान करणार.
हम्म.
आता ते तेच आहे. आता जागा लढिणार लढिणार म्हणजे लढिणार. मराठी सहकारी सगळे, कारण ओबीसीवाले हे सगळे सहकारी करणार, हे तितकं ध्यानात आहे.
बरोबर.
असं आहे.
काय सांगाल बाबा?
काय नाही, ते जे सांगितलं ते काय.
हा, आमचे काय, आम्ही काय करायला, आम्हाला आरक्षणच पाहिजे.
हा?
आरक्षण दिलं ना आम्हाला तेराच्या आत आमचा विषय कट. मग आम्ही मग जे जे ते
घेऊन नाच, डोक्यावर घेऊन नाचू नंतर
हा, काय?
हा हो,
हा.
आम्हाला आरक्षण नाही भेटलं, डोक्यावर घेऊन नाच.
आरक्षण भेटलं आम्हाला काही गरज नाही, निवडणुकीची आम्हाला लढायची गरज नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, बट काही नाही. आम्हाला हळहळ तळतळ करून सांगतो आम्ही.
आंतरवलीतली परिस्थिती काय? इथला ओबीसी समाज, मराठा समाज, तुम्ही एक आहे तर तुमच्यामध्ये पण
एकच आहे आम्ही, आम्ही एकच आहेत आम्ही, तसं काही नाही, आम्ही एकच आहे, आमचे काय भांडणं दिले काही भांडणं नाही आमची इथं नाही.
हा. हा. नाही काय.
हा ते आता एकामेकाला गच फुगते, पण आम्ही बोलतो, आमचं रोज आहे आमचं चालू आहे बोलणं चालणं, तसं आमचं भोगाभोगी नाही काही नाही, व्यवस्थित आहे आमचं.
हा.
तसं काय उगाच हे करा तुम्ही काही म्हणते भांडणं भांडणं, आमचे भांडणच नाही दिसले का भांडणं?
नाही.
मग ते जर बोलले तर आम्ही गप बसतो.
हा.
मराठी आम्ही सध्या गप आहेत, जरी काही माहीत असले तर आम्ही गप आहेत, पण ते आम्हाला माहीतच नाही काही.
बर. मग इथली परिस्थिती तशी शांतता आहे म्हणजे काय?
हा शांतता आहे आमची.
शांतच आहे, शांत.
हा.
पहिल्यापासून शांतता आहे, अजिबात नाही काही आमचं.
हा.
लाठीचार्ज झाला त्यावेळेस शांत,
ओबीसीचा
काय काय
लाठीचार्ज झाला त्यावेळेस शांतच होते.
हो शांतताच आहे आमची.
हा, बाकी काही नाही.
तुमच्या काय अपेक्षा आहेत आता?
आमचं फक्त आरक्षण, दुसरं काही अपेक्षा नाही.
हा मग काय आमचा अपेक्षा काय?
आरक्षण
पण आरक्षण मिळालं तरी नोकऱ्या कशा मिळतील? मग नोकर भरतीच नाही.
कशा मिळतात, जशा मिळतात तशा मिळतात. पण ना एखादा नंबर लागेल एखाद्या पोराचा, मग दोन दोन चार चार पोरं आहेत आम्हाला.
हो. हो.
एखादा लागावं कसं त्याच्या नादाने दुसरे लागतील, नाही तर नाही लागतील, ते काहीतरी होईल ना.
हो.
एखादा तरी पाहिजे ना सर्व्हिसला, असं आहे ना, बाकी काही नाही.
बरोबर.
माझ्या पोरं मुंबईला कुठं कशाला काय कामाला गेलेत,
नोकरी लागतं नाही.
हम्म.
नातू कामाला गेलेत, शिकून येऊ उपयोग आहे का?
हम्म.
मी आहे कामाला जातोय, तेवढे आलेत आमचे. आणि जर पोरं नोकरी असते आरक्षण असतं ते म्हणजे आरक्षणच नाही तुम्हाला.
म्हाताऱ्या माणसाला नोकरीवाल्या पोरांना सांभाळावं लागतं.
हा आरक्षण नाही म्हणजे तुम्हाला.
हा.
आम्हाला गोष्टी रोड येतो, त्या गोष्टीचं भयाने आहे सध्या. आम्हीच नाही जरा महाराष्ट्र भयाने गोष्ट मराठीचं आरक्षण केलं कुठं आमचं?
लक्ष्मण हाके म्हणाले की मराठा समाज मोठा आहे, त्यांच्याकडे पहिल्यापासून जमीन आहे.
मोठा आहे पाहा म्हणा येऊन, मी म्हणतो येऊन पहा,
हा?
सगळे लोक
येऊन पहा इथं हाक्याला म्हणा येऊन पहा. ते धनगर समाज आमचाच आहे, ते बिचारे आमच्या इथे आहेत ना, ते सुद्धा आम्हाला काही म्हणू शकत नाही.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्याकडे तुमचे आमदार जास्त येत, तुमच्या शिक्षण संस्था येतात, तुमचे साखर कारखाने, तुमचेच पुढारी येत.
हा आम्हाला आहे, आम्हाला आहे का आम्हाला आहे
तुमची गरीब गरीब मराठ्यांची तुलना ही शिक्षण सम्राट, साखर सम्राट पुढाऱ्यांबरोबर व्हायली.
कोण? आम्ही नाही, आमची तुलना आहे.
तुमची तुलना व्हायली ना.
आता येऊन पाय म्हण त्याला, इथं येऊन पाय म्हणा, गोरगरीब महाराष्ट्रात गरीब किती आहेत, काय किती आहेत हे पहा म्हणा सगळं काय.
हा.
गावात दोषी नंबर
आम्ही बोलतो आम्हाला कळकळ लागती. गरिबाची लेकरं बा किती माणसं आहेत. आम्ही भूमी लय जमीन होत्या आम्हाला, खलास झाली सारे, काही राहिली नाही. कुठं लग्न कार्यात हे ते शंभर एकर जमीन आता दोन दोन तीन तीन एकर आले, ते काय पाहतोय?
आमच्या ओबीसीत घुसू नका म्हणाले, तुम्हाला येऊ देणार नाही.
हम्म आमचंच घेतलंय, आमचंच आरक्षण त्यांनी घेतलंय.
आमचं आहे ना.
मी सांगतो आमचं आरक्षण दिलेलं कुठं गेलं?
हम्म.
पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण गेलं कुठं? आमचं वाटून खाल्लं आणि जीवावर चाललं आता त्या ताटात घ्यायना आम्हाला. आम्हाला कोणाचं हिसकून नाही घ्यायचं, पण नियम काय आहे तुम्हाला सांगा मग. हाक्याला म्हणा कोणाचं आरक्षण घेतलं भुजबळला म्हणा कोणाचं आरक्षण घेतलं, गरीबाचं मारलं, पोटावर मारलं आमच्या लोकांच्या, गोरगरिबाच्या. जाऊन पहा गावात किती लोक असे आले ते तुम्ही पहा, इथं आताच आलो मी कामाला, एवढे हाल आहेत आमचे सगळ्या गरीब लोकांचे.
या वयात पण काम करावं लागेल.
मग हे काय तुम्हाला काय खोटं बोलतो काही? फवारा आणून आलो, फवारा आणून आलो, मुलं बोंबलं ते कामाधंद्याला गेले ते. मग गरीब दोघंच नवरा काय आम्ही.
हो.
हा, मी कामाला जातो इकडे तिकडे. काय सांगू हाल आमच्या आम्हालाच माहिती. होय, एवढे हाल आहेत आमचे गोरगरिबाचे. मोठे आहेत, मोठे आहेत, कोण मोठे आहेत? जे मंत्री खाली रे का तेच मोठे झालेत, त्यांचेच नातू पुत्र त्यांनाच सभा, आमदार तेच, सगळे तेच. आणि आम्हाला काय, आम्हाला आहे काही? आम्ही गरीब गरीबच चाललो होत, ते मोठे तर मोठेच चालले.
पण हे पण या राजकारणामध्ये तुम्हीच भरडले चालले असं वाटायला लागलं नाही.
हा, आम्ही भरवलं मग काय. ऐकून घ्या, हे जे आमदार खासदार आहे ना, आता त्यांचं पोरग, त्यांचा हे नातू मंत्री त्यांनाच,
हम्म.
घराणेशाही.
सारं सगळं त्यांचं, श्रीमंत कारखाने त्यांचे. आमच्या आम्ही धुतो त्यांच्या भाषा, आता लोक धुतल्या, आता धुत नाही. हे ध्यानात धरा तुम्हाला. आम्ही मेलो तर हरकत नाही आता.
हम्म.
हे गोरगरिबांना मेले तर हरकत नाही. म्हणजे नोकऱ्या पाहिजे की नाही मुलाला? आमचे पाहतो कोणाला विचार गावात कुठं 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 लेकरं गेले आमचे, पुण्याला कुठं, मुंबईला कुठं, काही काही. हो, असे झाडझूड करतात. काय सांगू तुम्हाला, एवढं शिकून काय उपयोग आहे? तेरावी चौदावी पंधरावी ते म्हणते आरक्षणच नाही तुम्हाला, तिथेच काढू काढू.
बरोबर. याला तुमच्या आपले मराठ्याचे नेते परा हे म्हणजे कारणीभूत आहेत असं नाही वाटत का?
मग आहेत ना सारेच कारणीभूत बळे झाले ते. ऐकून घ्या, ते बळे झाले त्यांचेच माणसं पाहिजे. मेवना आमका धमका तेच श्रीमंत होत चालले. सोयरे समाजात तेच मोठे करायला लागले. इकडं आम्हाला तर तुले हे भडे पळत येत.
मतदानासाठी
हा, वापर करते तेवढा संपला विषय.
जरांगे पाटलांना बोललो, त्यांचं म्हणणं आहे की फडणवीसांची इच्छाच नाही आरक्षण द्यायची.
हो ना, मग तेच ना, मग आम्ही तेच म्हणतो ना.
फडणवीसांना द्यायचंच नाही.
नाही देतच नाहीत ते. त्यांनी दिलं असतं दहा दहा बारा महिने झालं राव, गाव आहे नाही आमचं.
हो.
कधी काही भांडण आहे दिसलं का याच्यात? कधी भांडण आहे आमच्या गावात?
नाही, भांडण नाही.
भांडण आहे. ओबीसी आम्ही पंचवीस तीसच टक्के आहेत मराठा, ते बिचारे सगळे आमचेच आहेत, ओबीसीवाले आमचेच आहेत.
हम्म. हो.
तुम्हाला सांगतो असं का चुकून नाही आमच्या इथे कधी. काही काही म्हणते हो त्यांच्या हक्काचं त्यांचं लढत आहेत ते. आमच्या इथं काय म्हणते ओबीसीवाले त्यांच्या हक्काचं मागत आहेत ते, आपलं थोडंच मागत आहेत.
बरोबर.
खोटं आहे, टिकलं पाहिजे ना.
बरोबर. हम्म.
गरीबाला द्या ना तुम्ही. फडणवीस साहेबांनी देऊन टाका, शिंदे साहेबांनी दहा महिने झाले शपथ वाहिली त्यांनी, देऊन टाका ना मग.
हो.
मराठीचं आहे हा, मग द्यायला पाहिजे मग.
मराठ्याचेच मुख्यमंत्री आहे की उपमुख्यमंत्री मराठ्याचे अजित पवार आहेत.
मग मग हे ऐकून घ्या, हे झाले, हे
अजित पवार उपमुख्यमंत्री.
ते खडकन
ओबीसीवाले झाले एक, ऐकून घ्या.
हा.
त्यांना वाटतं आमची सरची, त्यांना वाटतं आमची सरची, पण एखादी बार काही होईल इकडं, ते आमची म्हण म्हणून ओबीसीवाले म्हणते आमचं आमचं.
हम्म.
मग याच्या बाबतीत काय करायचं ते होणारच आहे. मग काय वाटतं. हा
काय काय
त्यांची दुकान बंद होईल.
हा.
कोणाचे?
काय झालं ते?
कुठे रे?
हे मोठे लोक दुकान बंद झाले ते त्याला कुठं ते जमत.
हो.
आणि त्यांच्या दुकाना बंद व्हायचं अशी पण घडघड श्रीमंत आहेत ना अजून.
बघा ना, मुख्यमंत्री मराठ्याचा, उपमुख्यमंत्री मराठ्याचा.
हो, शंभर शंभर टक्के खरं आहे. श्रीमंत आहेत ना ते, आम्ही नाही म्हणत नाही.
हा.
आमचे काय सोय?
नाही नाही तसं म्हणेन ना, पण तुमची सोय होईना ना, तुमच्या समाजाची असून पण तुमची सोय होईना.
हा हा, मग तेच म्हणतो आम्ही.
हो, आमचं म्हणणं आहे, हाके साहेबला बी ओबीसी एवढे लोकांनी नेत्यांनी बसाव, मराठ्यांनी बसाव.
हम्म. हम्म. हम्म.
जर हुंबलकर खरं सांगतो, यांनी विचाराने बाबा त्यांचे देऊन टाका.
हम्म.
हे म्हणते का हे आमच्या फोगलेत बघ, हे सुद्धा म्हणते का ओबीसीवाले नेते कुठेतरी आमदार खासदार हे म्हणले का अरे बाबा हो, त्यांचं आहे ते देऊन टाका बरं, हे सुद्धा म्हणते का?
हम्म. हम्म. नाही बरोबर.
मग याला काय करायचं मग? उद्या धुमाकुडा आयु का खोटं मी बोलतो ते. यांनी म्हणत बाबा या बैठकीला काय त्यांचं मिटा बाबा, आपला महाराष्ट्र चांगला हो द्या. अरे हे महाराष्ट्र नंबर एकला आहे सगळ्या भारतात. आपली इथं काय म्हणून नाही, महाराष्ट्रात काय म्हणून नाही. अरे गोर गरीब सर संत होऊन गेले तिथं, आणि तुम्ही आम्हाला अशी करता का? संत किती होऊन गेले, महाराष्ट्र शिवाय पर्याय नाही.
बरोबर.
हा,
आता दोन महिन्यावर विधानसभा निवडणूक आहेत, काय परिस्थिती असेल?
परिस्थिती हीच. पाटील म्हणते आम्ही असं करू तसंच करा, इलेक्शन लढायचं लढायचं.
पाटलाचे सगळं पाटला,
हा, आम्ही पाटलाच्या मोर महाराष्ट्र जाऊ शकत नाही, हे तितकंच खरं आहे. हा, आरक्षण दिलं ना आमचं तेराच्या आत आम्ही काही करू.
नाही, मराठे अं, निजामाकडे गेले होते तेव्हा ते बलुता म्हणून गेले होते, म्हणजे सेवा द्यायला गेले होते का तलवार गाजवायला गेले होते, असं हाकेंनी प्रश्न उपस्थित केला. मी त्यांना भेटलो तेव्हा.
कारण क्षेत्रीय
पण
हे सांगितलं पाहिजे म्हणजे मराठ्यांनी कशाला गेले होते.
मराठी का क्षेत्रीय मराठी
क्षत्रिय मराठी आम्ही शिवाजीच्या काळात सगळं घेऊन चालला महाराज, ऐकून घ्या.
हम्म.
आणि निजामाच्या काळात जे आहे का, निजामाने काय केलं त्यांनी ते तुला दाबून आमचं आरक्षण दिलेलं आहे.
हम्म.
आंबेडकर महाराजांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, ते मागचं पुराण काढा म्हणा.
हम्म.
आंबेडकरांनी दिलेलं सगळ्याला,
हम्म.
हैदराबादचं गॅजेट काढा.
आंबेडकरांनी सर दिलेले, हैदराबादचं गॅजेट काढा, ते लागू करा, सगळं दिलेले आहे. आता आम्हाला बी आता पाठवतो आम्ही.
हम्म.
आंबेडकरांनी सगळ्याला दिलेलं आरक्षण, कुठे गेलं आमचं? मराठ्याला सुद्धा दिलेलं आहे. त्यावेळेस आमची मराठी नको माहिती होती, आम्ही होतो तसेच.
हो.
आमच्या आई आमचे किती पाच सहा पिढ्या झाल्या.
कोणी सांगितलं म्हणजे मराठा म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे मराठा असं म्हणाले?
पण आता एवढ्या नोंदी निघाल्या ते
आता आम्ही
हा.
सुद्धा द्यायनात.
हा. नाही, हे प्रश्न उपस्थित करायला तर ते म्हणाले हे कोणी सांगितलं, जावई शोध कोणी लावलाय म्हणे की मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा.
एवढ्या कोणी कोणी काढ्या त्या नोंदी? सारे काढ्यात ना नोंदी, कोणीच काढ्या, शासनाने काढ्या, आमदारांनी काढा लावल्यात.
कुणबी मराठा एकच आहे ना, कुणबी मराठा एकच आहे ना.
हा, आमदारांनी काढा नोंदी. जेव्हा आलं हे सुरू झाल्यापासून नोंदी कोणी काढ्यात
मराठा कसा होता पहिल्यापासून,
शासनाने. हा.
काढ्या की नाही आता?
लढाई करायची,
हा
हो.
शेती करायची.
हा,
कुणबी आणि मराठा एकच आहे ना, आमचं दोन्ही तत्व चालू.
हो.
तुका म्हणे कोण बी झालो बरं झालं.
क्षत्रिय, हा क्षत्रिय होतो आम्ही पहिले,
शिवाजी महाराज.
हो.
आज बी आहेत.
हम्म.
हा कुणबी मराठा एकच आहे ना, दोन्ही नाहीत ते.
आम्ही इथं बसतो इडी बी काय
ते कुणबी शेती करते, आम्ही काही हे करतो का?
तुम्ही मराठा एकच आहे ना, कुठे जा ना, कुठे पहा.
ते म्हणाले एक नाही म्हणाले, वेगळे वेगळे आहे.
वेगळं वेगळं विदर्भातले काय शेती करतात, आम्ही काय करतो समोर राहतो काय नांगर बिंगर शेतीच ना आमचा व्यवसाय आहे.
विदर्भातले वेगळे, पश्चिम महाराष्ट्रातले वेगळे. हा. हा.
मग एकच आहे ना.
हे वाद कशामुळे पेटायला मग?
ठीक आहे की
आता आम्हाला काय माहित वाद कशामुळे पेटतो त्याचा, कशाला कशाला का पेटणार, आपण ते स- सहमत नाही त्याच्यात.
हम्म.
पण ते कसं आहे, जे आहे ते देऊन टाक, आमचं म्हणणं दुसरं.
बस काय मला काय आरक्षण पाहिजे.
आम्हाला उद्या नोकऱ्या लागत्या नाही लागत्या ते पुढचा भाग राहिला.
हा मग पाहून हा
द्या पण आता.
हा मग
हो, आताची वेळेस आमचे मुलं का पाहुण्याचे मुलं ते म्हणे तुमचं आरक्षण नाही, तुम्हाला नोकरी कुठायची. आत्ताची गोष्ट आहे, त्या महिने दोन महिन्याची गोष्ट.
हम्म.
आता पोलीसची भरती आहे, आरक्षण नाही म्हणले, आरक्षण नोकरी भेटन का?
हम्म. हम्म. नाही.
तुम्हाला कसं वाटतं त्या ओबीसी वाल्याला कसं दिसतं?
हा.
हा, आम्हाला उभा आम्हाला आरक्षण नाही, त्या किती घेऊन जातो, हे काहीच नाही तुमचं, मग आरक्षण नाही, डायरेक्ट म्हणते आरक्षण नाही तुम्हाला.
पोरं अभ्यास करू करू मराठी बरी आणि त्याची अभ्यास करू करू बी परेशान झाली बिचारी.
हा, आरक्षण आहे, वावरात गेले तुम्ही. आमच्या आम्हाला माहित काय. हा.
त्याला आरक्षण नाही, गेलं तो एक टक्कन गेले एक टक्कन नाही, जा तुम्ही घरी. ही कोणती पद्धत आहे? असं सगळं हुशारीने करा ना.
अरे बुवा एक निष्ठवंत आहे म्हणून लढाई नाही, सात दिवस खाल्लं, आतापर्यंत काही खाल्लं नाही आणि अजून सुद्धा त्याला म्हणते निष्ठवंत. लोक येडे नाही, महाराष्ट्र व्हाला निष्ठवंत माणूस आहे.
रोज गाड्या येतात राव, हजाराच्या पुढे गाड्या येतात रोज रोज दररोज.
आम्हाला डोळ्याला पाणी येतं साक्षात. तुम्हाला पाहिलं असेल ना मीडियामध्ये, तुम्ही कोणी असो तुम्ही पण मीडियात तर पाहिलं असेल ना, कसा माणूस आहे ह्यो.
बरोबर. बरोबर.
तो तसा असताना तो बी मागच उधळला असतो, पण त्याला मराठ्याचं कल्याण करायचं, गरीबाचं लेकरा बाळाचं कल्याण करायचं म्हणून आमचं जरांगे पाटील आहे. हा
काय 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 महत्वाचा मुद्दा.
वडापाव खा खाऊन केलं काही लोकांनी.
हा
ते ते म्हणाले की मी जिथं आंदोलन केलं तिथून शंभर किलोमीटर पर्यंत वडापाव मिळत नाही.
हम्म मग ते हॉटेल जवळ
हा कोण हा, तो अरे हाटलाय तिथं. हा, आम्हाला सगळं माहिती आहे, पण आम्हाला ते बोलायचं नाही.
हम्म. काय
बरं, ते खाल्लं त्यांनी खाल्लं, आम्हाला काही घेणं नाही.
हा, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला माहिती आहे सारं, पण आम्ही असे चुगले माणसं नाही,
आमच्या माणसाने खाल्लं नाही. आता आम्ही इथं पाहतोच ना, आमच्या इथं कुठं हॉटेल नाही काही नाही.
काय काय
आम्ही चुगले माणसं नाही, आम्हाला सगळं माहिती असतं, पण आम्हाला ते करायचं नाही. हो, नाही तर आता लोक तिथे जवळच केलं ना, आमच्या मुद्दाम केलं आमच्यासाठी
आता कुठे आहे?
हम्म.
की लपडे व्हावा सगळं मुद्दाम म्हणजे यांची लपडे व्हावा, आमच्या गावात मिरवणूक काय काढावं.
हम्म.
आम्ही कोणी बोललो मिरवणूक तिथे नाचू लागले, आम्ही कधी शब्द नाही बोललो कोणाला. मराठी आमचे अजिबात शब्द नाही केला आमच्या मराठी. हा, शब्द नाही केला कोणी म्हणा. त्यांची मिरवणूक काढली, हक्की इथं आलतो ना, मिरवणूक काढली तरी आम्ही काही बोललो नाही. काढा म्हणले मिरवणूक, तोफा वाजले आहे इथं, तोफा वाजल्यात, आम्ही बोललो.
नाही बोलले.
तुम्ही आमंत्रण तिथं हे केलं, दोन बारे उपोषण केलं, आम्ही म्हणलो काही वडापाव खातो, आम्हाला त्यांचेच लोक सांगायचे वडापाव खातो वडापाव खातो, आणि बांबेची बांबे, आज आमचा माणूस भा बोलून चाललाय. आज पंचवीस वर्ष झाले तो लढाई सगळा चहा आम्ही तो फणीसला नाही भेटून काही नाही. आम्ही फणी साहेबला हेच सांगतो, बाबा तुम्ही आरक्षण देऊन टाका, नसता ताण काही करून घेणार शिंदे साहेबला याला याला सगळ्याला आमची भीती नाही बघ काय
काय तुम्ही म्हणाले वडापाव खातो वडापाव, त्यांनी स्वतःच म्हणले की तिथे काहीतरी चुकीचं एडिट केलंय आणि तिथे शंभर किलोमीटर पन्नास शंभर किलोमीटर पर्यंत वडापाव विकल्याच जात नाही.
ते जाऊन जा तुम्ही वडी नाही का तिथं हाय का नाही पहा ना हाटला
हा.
अरे का दत्त मंदिरापाशी उपोषण हॉटेल
हाटला आहे का नाही तिथं पहा. त्या तिथं ती जिथं उपोषण केलं तिथं आहे का नाही पहा, मग
हॉटेल आहेत ना
तिथे मिळतंय.
आम्हाला बोला.
सगळे.
आम्ही तिथं खायला जातो, आम्ही उपाशी मरतो ना. हे असं काही ल- डोकं पांगले, आम्ही सुद्धा वडापावावर राहिलो, आम्ही राहिलो घरी भाकरी नाही आम्हाला.
हम्म.
त्या झपक्यात ना मारामारीत आम्ही ज- तीन दिवस गाव लोक उपाशी, लेकरं बाळ उपाशी. आमच्या हायरण आमच्यासारखं दशा नाही कोणाची. हे मला मारलं होतं ते महिनाभर हात दुखत होता. आमच्या माणसाला मारे डोके फुटले महिलाचे आमच्या. हे तर सगळ्यांनी पाहिलं, पण ते काय तेच मौर येतं आम्हाला डोळ्याला पाणी येतं अजून. एवढं सरकार एवढं हात जोडून सांगतो आम्ही की चार तारखेच्या आत द्या, नाही दिलं तर मग आमचं पाटील जे करी त्याच्या मागे येत. आम्हीच नाही बोलत, तर माणसं हेच बोलणार आमच्यासारखी गोरगरीब, बाकी काही नाही.